तुम्ही तुमच्या विरुद्ध अ, तुमच्या संदर्भात एक अ, ट्विट केलेलं होतं, त्याच्यामध्ये तुम्ही.
ट्विट केलं होतं.
मला आश्चर्य वाटतं, रुपाला रुपालीताई या चांगल्या नावाजलेल्या वकील आहेत पुण्यातल्या. त्या सेशन कोर्टात वकिली करतात, हायकोर्टात वकिली करतात. एवढ्या सगळ्या ज्ञानी असलेल्या रुपालीताई एवढी मोठी चूक कशी काय करतात हेच समजत नाही मला. एक तर माझा डीपी काय आहे त्यांनी बघितलं बघायला हवा होता. माझा डीपी आंबेडकरांचा आहे ट्विटरवर. आंबेडकर फॅशन नाही फ्युजन आहे, तो डीपी आहे माझा. दुसरी गोष्ट, असा चॅट कोणी बांगर कुठे रे? ना असं हे आणि मी एकत्र होतो सकाळपासून. माझं तीन वाजून सात मिनिटांनी भाषण संपलं आणि तीन वाजून सव्वीस मिनिटांनी हा चॅट आलाय. म्हणजे वैफल्यग्रस्त झालेले, अस्वस्थ असलेले समर्थक काय करतात याची उत्तम निशाणी. आणि मग कसं म्हणता तुम्ही की धनंजय मुंडेंच्या मागे आम्ही काय नाही, आम्हाला काही हे नाही करायचं. अख्खी टीम कामाला लागली. त्या रुपाली त्या टीमच्या मेंबर झाल्या हो. वाईट याचं वाटतं, इतक्या ज्ञानी बुद्धिवान वकिली करतात, एवढी छोट्या अशा कळत नाही की हे फॉरवर्ड मेसेजेस वगैरे अडचणीत येतात. होणार काही नाही, आम्हाला माहिती पोलीस यंत्रणा काही करणार नाही, पण आम्ही आम्ही सत्य परेशान होऊ शकते, पराजित नाही. आम्ही येऊन केस नोंदवली. आता माझं एवढंच आव्हान आहे की हिंमत असेल तर माझा चॅट हा ओरिजिनल आहे हे त्या वकिलांनी सिद्ध करून दाखवावं. एकतर मी राजीनामा देईन, नाही तर त्यांनी माफी मागण्याची तयारी ठेवावी.
टायमिंग आहे.
बरोबर ना, ते सगळं टायमिंग बिमिंग लगेच निघतं. अहो, सोशल मीडियावरती काम करणारे फार पोरं फार हुशार असतात. आता ह्यांनी त्याचाच वापर केलाय, अख्ख्या महाराष्ट्रभर तो चॅट व्हायरल केला, फार सगळ्या टीव्ही चॅनलला चालू. असं पण वेडा आहे काय असं चॅट करायला? तुला पैसे पाठवतो ते दलित आणि मुसलमान घेऊन आहे काय, कशी कशाला दलित आणि मुसलमानांना मध्ये खेचतात? ते काय पैशाचे हावरट आहेत काय? पैशाने विकत घेतले जातात काय दलित आणि अं, मुसलमान? बस करा हे जातीपातीचं राजकारण, बस करा, बंद करा. ह्याच्यानेच वाटोळं झालं महाराष्ट्राचं. हे जे काय घडतंय ना बीडमध्ये, आणि ज्याचे जे पडसाद उमटतायत ते जातीपातीच्या राजकारणाला ज्या हे करता ना, त्याच्यातनं हे परिणाम दिसतात.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
Mango holidays, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.